या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती. शुभ संध्या. शाम के 4 बज चुके हैं. क्लिंग पिकअप आला होता. <coughs> पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जोडफोड करून पाहिजे. या मित्रांनो पटापट. या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती. आज का सर्व बिझी वाटतंय. पाऊस चालू थोडा थोडा, ऊन चालू आहे पाहते. पटापट पटापट कमेंट करा. धन्यवाद. एक नंबर एंट्री. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. <laughs> हाय, कशी आहेस तू? झालं का जेवण वगैरे, चहा पाणी? आता चहाची वेळ झाली असेल भाऊ. हो, जेवण झालं ना. हा काय मस्त थेंब थेंब पडू राहिले पावसाच्या अंगावरती. वा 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 वा. थोडे थोडे थंडा थंडा.
हो का? मी जसं 10 वाजता झोपलो मोबाईल चार्जिंगला लावून, तर डायरेक्ट 3 वाजता उठलो. <laughs> हो, थोडा थोडा येतोय असे थेंब, टिप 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 टिप, छोटे छोटे.
मी आहे ना, नाही नाही काय जमत ते. तू मी कुठून नाही का, तू बैस फक्त.
हाय हर्षा. नमस्कार अशोक दादा.
याला पुढं धर.
कसे आहेत दादा तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा. मी सरनी तुमचा भाऊच आहे भाऊ. मी तुमचा भाऊच आहे. <laughs> मला सर नका म्हणू. हा, काय म्हणताय अशोक भाऊ, हर्षू, काय चालू आहे मग तुमचं सर्वांचं? सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा आणि शेअर करा. बघा रे कसं एन्जॉय करतो मी पाण्याचे थेंब थेंब, टपा टप टपा टप. मी तुमचा भाऊच आहे भाऊ. आणि हेलो मौसमी दीदी, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. कैसे हो मौसमी दीदी, कहाँ से लाइव देख रहे हो? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए दीदी जी. नमस्ते नमस्ते. आपला चॅनल आहे का अशोक दादा? लाईक करा सर्वांनी लाईव्हला पटापट. लाईक कीजिए दीदी जी. नाही का दादा? लाईक करा आपल्या लाईव्हला आणि सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. हेलो जया दीदी जी, नमस्ते नमस्ते. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए, लाइव को लाइक करें. कहाँ से देख रहे हो हमारे लाइव? आला भाऊ पाऊस.
लाईक करा सर्वांनी पटापट लाईव्हला. Thank you, thank you दीदी जी, लाइव में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. दादा, आमच्याकडे आहे थोडे थोडे शितोडे आहे, काय एवढा नाही खास. तिकडं भोकरदन अंगत तिकडे चालू आहे जास्त. तुम्ही कुठले वा अशोक भाऊ? लाईक करा सर्वांनी लाईव्हला. येतं एकच लाईक दिसते. मी माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना दादा. <coughs> पुणे पिसोळी. मग खूप यार, खूप गाव आहे तुमच्या पुण्यामध्ये. कुठं कुठं जावं कुठं नाही. बापा बापू, भोसरी तिकडं हडपसर, बापा बापू. एक तरी बरं आहे, PMT बस उपलब्ध आहे पुण्यामध्ये. जिकडे जायचं तिकडे जा. बापा, पण पुण्यामध्ये रिक्षावाले नाही, कुठं जायचं असतं लांबच्या प्रवासावरती 300-300 रुपये घेतात रे भाऊ. हीच भर कधी जायचं असलं तर 300-300 रुपये घेतात. पुणे येवलेवाडी ते वाकडेवाडी 300 रुपये.
हो दादा, हो ते आहे ना. मी होतो ना, म्हणजे 2-3 वर्ष होतो मी पुण्याला. आत्ता आत्ता पुन्हा आलतो, म्हणजे 2023-24ला. हो तेच ना ते. आमचा रेडमीचा मोबाईल आहे ना, तुमच्या विवो ओप्पोमध्ये ते मॅप वाचून दाखवतोय बरं का, पण आमचा रेडमीचा फोन नाही वाचून दाखवत. <laughs> एका माणसाजवळ साधा फोन होता, तो त्याच्या हातात मोबाईल द्यायला मी एका ऑटोवाल्याच्या, तर त्याला शाळेच्या ऐवजी त्यानं मला एका दुकानावर नेऊन सोडलं, तर म्हणलं बाबा हे हॉस्टेल आहे. सर्वांना विनंती आहे, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अरे कुठे गेली बाई, झोपली कायस तू? आली फेसबुक फ्रेंड. हाय सर्व सर्व गेले काय गायब? लाईक करा सर्वांनी लाईव्हला पटापट, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा रे बाबे हो.
सर्वांना बाय बाय. पाऊस पण येतो रे.